निवडणूक अधिकाऱ्याचा.
आज सात तारखेला यादी फायनल होऊन हातात मिळणं अपेक्षित होतं, पण तरी अजून यादी अपेक्षित हातात मिळाली नाही.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये दोनशे बेचाळीस नगरपालिका नगरपालिकेच्या निवडणूक आहेत, पण घोळ फक्त अंबरनाथ नगरपालिकेमध्ये चालू आहे.
कोणतीच निवडणूक अंबरनाथमध्ये होऊ न देण्याचा आम्ही निषेध करू.
आता चौकशी केली, यांचा रात्रीच खेळ चालले. रात्रीच खेळायला जबाबदार कोण? कोणाच्या इशाऱ्याने हे सगळं प्रशासन नाचतंय?
त्या याद्या आमच्या हातामध्ये मिळाल्या पाहिजेत, पण त्या अजूनही आम्हाला सात तारीखला, जसं इलेक्शन कमिशनने सांगितलं की सात तारीखला तुमच्या प्रसारित होणार आहेत, अजूनही त्या झालेल्या नाही आहेत.
आता निवडणूक आयोगाने ह्या ज्या चुका केलेल्या आहेत याच्यामध्ये जे आर ओ आहेत किंवा निवडणूक अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई होणार आहेत का?
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. निवडणूक अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल. अंबरनाथ नगरपालिकेतील अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. नगरपालिकेचा धिक्कार असो, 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 धिक्कार असो.
जेव्हापासून इलेक्शन डिक्लेअर झाली तेव्हापासून सर्व पक्षीय सर्व पक्षीय नेते वारंवार कंप्लेंट करतायत का याद्यांमध्ये घोळे घोळे घोळे. आता यादी प्रकाशित झाली, त्या यादी प्रकाशितनंतर पण याद्यांमध्ये घोळ होता. आम्ही ए सी पी साहेबांना पत्र दिलं, परत मुख्य अधिकाऱ्यांना भेटलो आणि त्या याद्यांमध्ये घोळे म्हणून निदर्शनास आलो. आज सात तारखेला यादी फायनल होऊन हातात मिळणं अपेक्षित होतं, पण तरी अजून यादी अपेक्षित हातात मिळाली नाही. आज आम्हाला दहा तारखेला फॉर्म भरायचं, ते इलेक्शन लढायचं कसं? जर अशी ही मनमानी शाही शाही जर या सत्ताधाऱ्यांची चालू असेल तर सर्व पक्षीय मिळून या इलेक्शनवरच बहिष्कार टाकायचा आमचा प्रयत्न आहे. जर उद्या आम्हाला दहा तारीख भरायचं, आम्हाला सूचक पाहिजे, अनुमोदक पाहिजे, पुलिंग एजंट पाहिजेत. जर आमच्या यादीमध्ये कोण आहे आमचा वोटर हाच आम्हाला माहीत नाही किंवा कार्यकर्ता माहीत नाही, तर आम्ही फॉर्म कसे भरणार किंवा ते बूथ वाईज माणसं कशी शोधणार?
निवडणूक दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणूक ही लागल्यापासून याद्यांमुळे एवढी घोळ आहेत की पूर्ण सर्व पक्ष, महाविकास आघाडीचे सर्व पक्ष याद्यांमध्ये किती घोळ आहे, सगळ्यांनी डाटा दिला तरी पण आज परत या याद्या प्रसारित केल्या नाही. प्रारूप यादीपासून तर अंतिम यादी परत जो घोळ होता तो कायम तसाच आहे.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये दोनशे बेचाळीस नगरपालिका नगरपालिकेच्या निवडणूक आहेत, पण घोळ फक्त अंबरनाथ नगरपालिकेमध्ये चालू आहे. मग तो कोणासाठी चालू आहे आणि कशासाठी चालू आहे आणि अधिकारी कोणासाठी काम करतायत? आणि ग्राउंडवरती जे उमेदवार आहेत, जे नगरसेवक आहेत माजी, ते पण गेल्या दहा अकरा वर्षापासून ग्राउंडवरती काम करतायत आणि फक्त सत्ताधाऱ्यांच्या फायद्यासाठी हा इलेक्शन कमिशनर, हा नगरपालिकेचे सर्व अधिकारी हे जर काम करत असतील तर या निवडणुका घ्यायच्या का? आणि घ्यायच्या तर प्रामाणिकपणे घेतल्या पाहिजेत. आज सात तारखेची डेडलाईन होती की यादी बूथ वाईज प्रमाणे प्रसारित केली पाहिजे, पण ती काय झाली नाही. आज आठ तारीख आली, दहा तारखेला फॉर्म भरायचे, नॉमिनेशन फॉर्म सुरू होणार आहेत. जर आठ तारखेपर्यंत जर यांच्या याद्या अजून आमच्या आमच्या हातात आल्या नाही तर निवडणूक उमेदवारांनी लढायच्या कशा? आणि जर आज सुद्धा या याद्यांमध्ये जर घोळ झाला तर याच्या पुढे काय? त्याच्यामुळं आमच्या सर्व पक्षीय महाविकास आघाडीचा एकच निर्णय काय, हा नगर नगरपालिकेच्या निवडणुका रद्द करा. जो परत या याद्यांचा घोळ होत नाही तो परत या निवडणुका घेऊ नका.
त्या प्रसारित झाल्या नाहीत म्हणजे आता चौकशी केली, यांचा रात्रीच खेळ चालले. अधिकाऱ्याने उत्तर दिलं, आम्ही सात वाजेपर्यंत काम करत होतो. याद्यांची मुदत कालची होती. काल म्हणजे त्यांनी काटा धरला की नाही रात्री बारापर्यंत अपलोड होतील, तरी आम्ही त्याच्यात पण सूट दिली. आता ते सकाळ आता इथे येऊन विचारलं, त्यांनी सांगितलं सकाळी सातपर्यंत. म्हणजे ह्या रात्रीच खेळायला जबाबदार कोण? कोणाच्या इशाऱ्याने हे सगळं प्रशासन नाचतंय आणि लोकशाहीची पूर्णतः पायामल्ली केली जात आहे. मगाशीच आपल्याला उदाहरण दिलं की जात प प्रमाणपत्रासाठी लागणारी सही हे मुख्याधिकारी करतायत, निवडणूक निर्णय अधिकारी नाहीत. म्हणजे फक्त उमेदवाराला इथून तिथपर्यंत जायचं, तिथून परत यायचं, हा असा चाललेला हा सगळा तमाशा लावलेला आहे. त्याबद्दल आम्ही सर्व पक्षांनी या निवडणुकीवरती बहिष्कार घालण्याचं निश्चित केलेलं आहे.
या ज्या निवडणुका ज्या लवकर चालू केलेल्या आहेत की ज्यांना शॉर्ट पिरियडमध्ये त्यांना ही अशी निवडणूक घ्यावी लागली आहे, मग त्या शॉर्ट पिरियडसाठी त्यांनी जो लवकर निर्णय घेतलाय तसाच याद्या प्रसारित करण्यासाठी किंवा इतर कोणत्याही गोष्टी ज्या आहेत त्या आम्हाला आता एवढं इथे हे होतंय की नगरपालिका ही आज बंद आहे. आम्हाला जे काही डॉक्युमेंट्स लागणार आहेत त्याच्यासाठी आम्हाला परत दोन दिवसांनी सोमवार येतोय, सोमवारी आम्हाला त्या मिळणार आहेत. मग या एवढ्या कालावधीमध्ये दहा तारीखला आम्हाला फॉर्म भरायचे आहेत, तर त्यासाठी आम्हाला पहिल्या याद्या आमच्या हातामध्ये मिळाल्या पाहिजेत. पण त्या अजूनही आम्हाला सात तारीखला जसं इलेक्शन कमिशनने सांगितलं की सात तारीखला तुमच्या प्रसारित होणार आहेत, अजूनही त्या झालेल्या नाही आहेत. मग आता हा जो तुम्ही शॉर्ट टर्म जर टाइम दिलाय तो जर तुम्ही वाढवताय, मग त्याच्या पुढच्या ज्या प्रोसिजर आहेत त्याच्यासाठी तुम्ही वाढवून जर आम्हाला टाइम देत असाल तरच आम्ही या निवडणुका लढवणार आहोत. कारण पुढच्या ज्या गोष्टी होणार आहेत त्याच्यासाठी खूप वेळ लागणार आहे आणि आम-, आमच्या आम्ही डॉक्युमेंट्स आहेत त्या कधी सबमिट करणार आहेत.